बघा, वीर सावरकर हा रणनीती म्हणून वापरण्यापेक्षा बरं का त्यांना भारतरत्न द्या अशी आमची मागणी कायम राहील. आमच्यासाठी वीर सावरकर श्रद्धेचं स्थान.
संजय राऊत यांचं हे वक्तव्य. राऊत यांच्या मते वीर सावरकर हे त्यांचे श्रद्धास्थान आहे. आपल्या श्रद्धास्थानाबद्दल कोणी आक्षेपार्ह बोललं तर ते खपवून घेतलं जात नाही. पण संजय राऊत आणि त्यांचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी नेमकं तेच केलंय. कारणही तसंच असावं, कारण आता उद्धव ठाकरे आणि काँग्रेस हे मित्रपक्ष आहेत. भारत जोडो यात्रेच्या वेळी राहुल गांधी यांनी "my name is not Savarkar और गांधी माफी नहीं मागते" असं वक्तव्य केलं होतं.
राहुल गांधी सोचता है मेरा नाम सावरकर नहीं है, मेरा नाम गांधी है. गांधी किसी से माफी नहीं मांगता.
वीर सावरकरांविषयी अशा पद्धतीची वक्तव्य करणाऱ्या, तुमच्या श्रद्धास्थानाला धक्का लावणाऱ्यांसोबत तुम्ही कशी मैत्री ठेवू शकता? महाराष्ट्राचं श्रद्धास्थान असणाऱ्या वीर सावरकरांविषयी राहुल गांधींचं हे वक्तव्य तुम्हाला तरी पटतंय का? आज त्याच काँग्रेस बरोबर तुम्ही आहात. वीर सावरकरांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या काँग्रेसच्या मणिशंकर अय्यर यांच्या पुतळ्याला ठिकठिकाणी जोडे मारो आंदोलनही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार झालं होतं. 2019मध्ये तुम्ही सुद्धा असेच आदेश दिले होते. वीर सावरकरांविषयी असलेला काँग्रेस द्वेष सर्वश्रुत आहे. वेळोवेळी काँग्रेस नेत्यांनी तो उघडपणे बोलून दाखवलाय. तरीसुद्धा त्यांच्यासोबत असलेली मैत्री श्रद्धास्थानापेक्षा मोठी आहे का? वीर सावरकरांविषयी आता तुमची नेमकी भूमिका काय? की तुमची वीर सावरकरांविषयीची भूमिकाच बदलतीये? श्रद्धास्थानाविषयीची भूमिका मवाळ होतीये का? की सत्तेसाठी तुम्ही आपल्या आदर्शांचा बळी देतायत?